मागच्या भागात आपण पाहिले की जुईला चहा पीत असताना समोरच्या खिडकीत एक आजी उभ्या असलेल्या दिसतात व त्या पावसासोबत गप्पा मारत असल्याचे तिला कळते. तेव्हा जुईला पहिल्यांदा हसू येते, पण मग नंतर तिला त्या आजी किती एकट्या पडल्या आहेत हे जाणवते. म्हणून जुई येत्या वीकेंडला काही प्लॅन्स न बनवता त्या आजींबद्दलची माहिती काढायचे ठरवते. जुईच्या मनात आजींबद्दल एक प्रकारची उत्सुकता निर्माण झाल्यामुळे वीकेंड कधी येतोय असे तिला झालेले असते. फायनली वीकेंड येतो आणि जुई आजींच्या बिल्डिंगमधल्या लोकांकडून त्यांच्याबद्दल माहिती काढायला सुरुवात करते. अर्थातच कोणी सहजासहजी माहिती देतच नाही म्हणा. मग त्यांना स्वतःची ओळख, आजींची माहिती, त्यांना विचारण्यामागे असणारे कारण हे सगळे सांगितल्यावर ते सगळे तिला माहिती सांगायला तयार होतात. साधारण माहिती काढल्यावर तिला असे कळते की आजींच्या नवऱ्याला जाऊन पाच वर्ष झाली आहेत. आजींचा मुलगा अमेरिकेत स्थायिक झाल्यावर तो आईला भेटायला आजपर्यंत आलाच नाही. शिवाय त्याने आईशी संपर्क करायचा देखील आजपर्यंत प्रयत्न केला नाही. या सगळ्यामुळे आजी घरी एकट्याच असतात आणि कोणी बोलायला नाही म्हणून त्या पावसाशी किंवा कधीकधी वस्तूंशी देखील गप्पा मारतात. ही सगळी माहिती काढल्यावर तिला एक कळून येते की आजी इतक्या एकट्या पडल्या आहेत की त्यांना त्यांच्याशी गप्पा मारायला असं कोणीच नाही आहे, म्हणून त्या निर्जीव वस्तूंशी गप्पा मारत आहेत. आजींबद्दल एवढी सगळी माहिती मिळाल्यावर आता जुईचे पुढचे पाऊल काय असेल याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर पुढचा भाग ऐकायला विसरू नका. त्यासाठी मनातले भावरंगला नक्की सबस्क्राईब करा.